खालच्या दर्जाचं राजकारण हे करणं उचित नाही परंतु बीड जिल्ह्यामध्ये हे आहे आणि त्यातल्या त्यात ते, ते तुम्ही काय करता ते सामाजिक कार्यकर्त्या ते काय दमानियाताई आणि त्या तृप्तीताई त्यांना याच्यातलं खाचा खोचा हे काय माहिती नाही तर त्यांना कशावर बोलायचं आहे आणि ते काही बी बोलतात खोक्याच्या प्रकरणात हे अडचणीत आर कशाच्या अडचणीत आलो माझा काय संबंध त्याच्याशी त्याचं बिचाऱ्याचं जे काही हे असेल तर त्याचं ते, ते सजा भोगतो ना त्याच्याशी माझा कुठलाही काही संबंध नाही परंतु परळीवरून माणूस पाठवायचा त्यांनी स्टेटमेंट करायचं आणि तेही हरणाच्या मासाबद्दल ज्याचा काढे मात्र माझ्याशी काही संबंध नाही तिथं मोर्चा काढायचा एक तकला दूर दोन अडीचशे समर्थकांचा त्यांना कोणीतरी पैसे पुरवायचे त्यांनाच त्यातल्याच दहावीस लोकांना उपोषणाला बसवायचं कुणी बसवलं हो उपोषणाला मुंबईला आणि उपोषणाला बसल्यावर राजस्थानवरून त्या कोणत्या समाजाचे लोक बिष्णोई भिश्नुण। भिश्नुण। समाजाचे चार लोक आणायचे कशासाठी आणले म्हणजे ही आयडिया कोणती आहे की परस्पर बिष्णोईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचा आपले आपण नामे निराळे आणि त्यातल्या त्यात ते आणखी आमच्या जिल्ह्याशी संबंधित दोन लोक अँकर आणि ते काय म्हणतात अँकर आणि टी व्हीवरचे बडे मुद्दे छोटे मुद्दे यांनी उठलून सुटून तेच मुद्दे लावून धरायचे अरे काय कोणाच्या म्हणजे माणसं मारायचं काय तुम्ही कारखाना काढला काय बरं म्हणजे कोणाला मारता म्हणजे संतोष देशमुखला मारलं संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं तुम्ही हां ती पद्धत फार चुकीची आहे आणि त्याच्यावरती आवाज मी उठावला म्हणून तुमचं कोणाचं तरी मंत्रिपद गेलं म्हणून मग काय धरायचा तर खोक्या धरायचा हां तोच वाजवायचा कोण खोक्या काय खोक्या ते खोक्याच्या तिथं गेलो मी ढाकणे कुटुंबियाचं आणि त्यांचा वाद झाला होता ते खरा वाद तो होता मग त्याचं कारण नाही आहे कारण दुसरंच करायचं आणि त्यात कोण आण हरण आणायचं आणि हरण आणून बिष्णोई समाज आणायचं लगेच लॉरेन्स बिष्णोई आणि म्हणून लॉ तिथं उपोषणाला बसायचं लॉरेन्स बिष्णोई बिष्णोई समाजाचे लोक कोणी यांचे विमानाचे तिकीट काढले कुणी यांना मुंबईला बसवलं कुणाकोणाला बसवलं याची संपूर्ण चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना म्हणजे माणसाचे काटे कसे का काढायचे असे नवीन उद्योग मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये चालू अहो कट रचला कोणाचा साहेब आम्ही ज्या गावाच्या बाबळे त्याच गावाच्या बोरे आहेत आम्ही इथलेच आहेत ना आम्हाला कळत आहे ना कोण कौन कोणाचं प्रकरण उचवतं खोक्या हे निमित्त मात्र आहे निमित्त मात्र त्याच्या आडून बिष्णोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून आणि माझं मत आहे की पोलिसने स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करावी